नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. भक्त पुंडलिक उत्सव विशेष. आईवडिलांची सेवा हीच खरी भक्ती आहे आणि म्हणूनच देव स्वतः विठ्ठल रूपात विटेवर उभा राहिला. आज आपण जाणून घेणार आहोत भक्त पुंडलिकाची अमर कथा, ज्यामुळे पंढरपूर हे भक्तीचे केंद्र बनले. भक्त पुंडलिक कोण होता? भक्त पुंडलिक हा आईवडिलांचा परम भक्त होता. सुरुवातीला तो विषयासक्त जीवन जगत होता, पण संतांच्या संगतीने त्याचे जीवन पूर्ण बदलले. त्याने जाणले की देवाची खरी पूजा मंदिरात नाही, तर आईवडिलांच्या चरणी आहे. भक्त पुंडलिकाची कथा. पुंडलिक आपल्या आईवडिलांसह पंढरपूरजवळ राहत होता. एकदा संतांच्या उपदेशाने त्याच्या मनात परिवर्तन झाले. त्याने ठरवले की आईवडिलांची सेवा हीच माझी विठ्ठल भक्ती. तो स्वतः कष्ट करून आईवडिलांची सेवा करू लागला. विठ्ठलाचा साक्षात्कार. एक दिवस भगवान श्रीकृष्ण स्वतः विठ्ठल रूपात पुंडलिकाच्या घरी आले. पण त्यावेळी पुंडलिक आईवडिलांची सेवा करत होता. त्याने विठ्ठलाला सांगितले, देवा, थोडा वेळ थांब, आईवडिलांची सेवा पूर्ण होऊ दे. आणि विठ्ठलाला विटेवर उभं राहण्यास सांगितले. देवाने ते मान्य केले. तेव्हापासून विठ्ठल विटेवर उभा आहे, हात कटीवर आहेत, भक्ताची वाट पाहणारा देव. भक्त पुंडलिकाची भक्ती का श्रेष्ठ मानली जाते? त्याने देवापेक्षा कर्तव्य मोठे मानले. सेवा, साधना हे शिकवले. अहंकार नाही, दिखावा नाही. घरात राहूनही मोक्षाचा मार्ग दाखवला. म्हणूनच संत म्हणतात, पुंडलिकाची भक्ती ही कर्मयोगाची सर्वोच्च अवस्था आहे. पंढरपूर आणि भक्त पुंडलिक उत्सव. 28 जानेवारी 2026 रोजी भक्त पुंडलिक उत्सव आहे. या दिवशी भक्त पुंडलिकाचे स्मरण, विठ्ठल रुक्मिणी दर्शन, कीर्तन, अभंग, हरिनाम सेवा आणि दान याला विशेष महत्त्व आहे. हा उत्सव आपल्याला हे शिकवतो की देव दूर नाहीत, तो आपल्या कर्तव्यात आहे. आजच्या काळात भक्त पुंडलिकाची शिकवण.
आज समाज संकटात आहे, नात्यांमध्ये दुरावा आहे, स्वार्थ वाढतोय, भक्ती फक्त बोलण्यात उरली. भक्त पुंडलिक सांगतो की आईवडिलांचा आदर करा, कर्तव्य प्रामाणिकपणे निभवा. जर भक्त पुंडलिकाची ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये पुंडलिक महाराज की जय असं लिहायला विसरू नका.